फक्त हे आज द्यायचे यांना.
फक्त हे तुमचं गावाचं नाव कोणतं बोलले? हा, हे जातेगावून आलेले आहे, तर त्यांना आपल्याला परत पाठवायचं नाहीये.
जाते गावरून.
हे फक्त शब्दाला किंमत असते. शेठ आद्या बरं आणि शब्दाला किंमत द्या. फक्त 68,000ला खरोखर वासर दिलेलं नाहीये, तर आपण यांना हे फक्त हजार अजून भाड्याचे कमी करतोय.
68.
67 जाऊ द्या, चला हे 67,000 रुपयाला मनापासून वासर त्यांना दिलेले. बघा. जाऊ द्या, दिल्या घरी.
सुखीरा.
बघा वासरं. असला वासर, असला व्यापार कोणी करणार नाही. 68ला मागून 67ला फक्त शेठच्या शब्दाला घेणारे माणसं म्हणून दिलेले. हे 2000 कमीने वासर दिलेले. तुमचं नाव सांगा बाबा. पुंडलिक कासार, जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. कोणताच व्यापारी असं करू शकत नाही, पण त्यांची इच्छा झाली.
बरोबर आहे.
मी सांगितलं पोराला 68ला मागितल्यानंतर 67ला बैल दिलेले आहे फक्त.
67,000ला.
हा जा, या उभं राहा, उभं राहा, वासरानं नाव सांगा.
या नाव सांगा दादा. दादा सोबत उभा.
नाव असं नाही, लांबून आलेले, आपलं नाव आहे.
बरं, असे घ्यायचे का बदलीवर घ्यायचे?
ऐका ऐका ऐका, बदलीवर
चॅनल बदलीवर
बदलीवर म्हणते ते.
करायचंय. बरं ठीक आहे दादा, बोला बरं तुम्ही.
बरं बोला बरं, ते 55 बोलले, तुम्ही बोला.
आम्ही 55 देतो तुम्हाला असं.
बरं तुम्ही बोला, देऊन
अहो तुम्ही बोलून द्या ना.
तुम्ही सांगा ना काय द्यायचे.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव घ्या, नाव सांगा.
नाव घ्या इकडे.
नाव सांगा.
सुनील बाळू.
सुनील बाळू शिंदे, रायतरवाडी, चांदवड तालुका,
हा सुनील,
नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
हा,
पूर्ण नाव सांगा.
सुनील बाळासाहेब शिंदे,
सुनील शिंदे.
सुनील बाळासाहेब शिंदे. गावाचं नाव राजेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राजदरवाडी,
हे आपल्या युट्यूबला बघून आलेले, त्यांना हो ते आपल्या नावावर आलेले.
छोटू शेठचं नाव हो, त्यांचं नाव हो.
छोटू शेठ म्हणे आम्ही तुमचं युट्यूब बघतो, तुमच्या नावावर आलेले. आपणही त्यांना खुशीने पाठवणार आहे आणि हे वास्त्र त्यांना देणार म्हणजे देणार, व्यवहार होणार म्हणजे होणार.
चला बोला मग, बोला. चला किती देते तुम्ही बैल देऊन?
बरं बोला बरं.
5,000 म्हणते शेठ.
बरं ठीक आहे, त्यांनी 5,000 केले.
त्यांचे बैल देऊन 5,000 म्हणते ते.
आपल्याला
शेठ 55,000 बोलले.
आपल्यालाही 50-55 कोणी देत नाही, त्यांनाही 5 आणि 10 वर होत नाही.
नेमकं बोला, दोघी जवळ जवळ या, दोघी जवळ या, त्याच्यानंतरच व्यवहार होईल. तुम्ही लाखाला घेतले, यांनी 1.25 लाखाला आणले, त्यांनी बोलायचं. आता किती द्यायचे आणि किती करायचं ते ठरवा.
बरोबर.
तुम्ही सांगा, मी सांगतो 5,000.
बर 5,000
मला
जवळ या, जवळ या, मग आमच्या सारख्याला
म्हणताय.
जाणं येणं
बोलता येईल.
बर 45,000.
आमच्या सारख्याला तेव्हा बोलता येईल.
जवळ या तुम्ही, फार लांब आहे अजून. पंढरपूरला जायला कमीत कमी 12 तास लागतात.
10,000, 10,000 म्हणते ते.
हे पायी जात आहे, गुडघ्यावर पंढरपूर होत नाही.
400 किलोमीटर आहे शेठ तो, 400 किलोमीटर आहे म्हणून 10 तास लागते ते पंढरपूरला जायला.
हा बरोबर. मग अजून हा शब्द झालेला आहे 10,000. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
शेठ तुमचे 45 खोटे, त्यांचे 10,000 खोटे.
हा तुम्हाला देणार नाही बर,
व्यवहार जर जोडायचा असेल तुम्हाला, चांगले लोक आहे, तुमच्या नावावर येईल.
बिलकुल मनापासून त्यांना आपण धन्यवाद करतो.
जावा आज जावा.
आपणही त्यांना मनापासून देणार आहे.
ओ वासरू सुपर आहे ना, क्वालिटी तर पहा.
वासरही चांगले आहे.
अरे बाप, वासरू पहा ना तुम्ही. बर, तुमचे 45 आणि 50 खोटे, त्यांचे 10-11 खोटे.
हे बरोबर बरोबर. बर,
व्यवहार जर जोडायचा असेल तुम्हाला तर हे लाईव्ह चालू आहे. 21,000 शुभ आकडा घ्या तुम्ही बी.
कोणत्या हिशोबानं 41 45 कुठं?
ऐका 2 मिनिटं. त्यांचे 45, तुमचे 10.
नाही, घाबरू नको बेटा, घाबरू नको.
तडजोड कुठे होती?
अरे युट्यूब पाहत नाही का तू?
हा, मनामध्ये शांतता पाहिजे.
युट्यूब वर लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, इकडे बघ.
20 आणि 21 हजारामध्ये व्यवहार होत नाही.
हा,
फक्त जर घ्यायचा असेल.
त्यांची तुमची तडजोड जर केली तो 31,000 वर होती.
हा,
फक्त हे लांबून येले त्यांना खर्च आहे. 21,000 शुभ आकडा आहे, त्यांना शुभ आकडा आहे.
बरं विकी शेठ 21,000 म्हणताय, मागू द्या.
हे मन मोकळ्याने बैल द्या. 2 मिनिटं ऐका, त्यांना फक्त बोलू द्या, बोलू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो.
आपण दिले नाही, बोलू द्या.
आणि त्यांना
ते बी नाही म्हणते मग.
बर
तुमचं नाव आहे रोज आम्ही
हा
ते
चांदवड कुठं सोडेल सकाळी का
शेठ
बर ठीक आहे, मलाही तुम्हाला नाराज करून पाठवायचं नाहीये.
उठेले. हा मग
बर, मी बोललो 21,000 रुपये शुभ आकडा आहे.
तुमचे कसं काय होतं सांग ना, सांग ना कोणत्या हिशोबानं?
काहीच बोलू नका. त्यांना विचारला नाही, विषय घेतला नाही.
घाबरू नको, थांब
बर बर ठीक आहे.
परस्पर 4 लोकांमध्येच हा शब्द आहे.
ना तू. घाबरून गेला पोऱ्या, घाबरून गेला.
मुलगा आहे का?
हा, घाबरून गेला.
ए बेटा, घाबरू तुझा सातबारा माझ्या
घाबरू नको दादा, तुला बीपी शुगर नाही ना?
घाबरू नको, तुझी इच्छा असेल तसं माग.
नावावर करायचा नाही बेटा, घाबरू नको.
मग हे फक्त व्यवहार जोडायचा आपल्याला. आले ना तुम्ही नावावर म्हणून द्या
तुझा
घाबरू नको.
21,000 वर्षे.
सातबारा काय आमच्या नावावर करायचा नाही. चांदवड तालुक्यामध्ये माझं नाव आहे, पूर्ण खेडे फिरतो मी तिकडचे. हा, आसरखेडा, तांगडी,
नाव
बर, हे करायचं का मग?
मातेवाडी, शेलू, पुरी, कानमंडाळा सगळं फिरतो.
राईट राईट. शेठ इच्छा इच्छा पुरते गणपती तो रस्ता आमच्या गावात.
सिंदबाळ. हो हो हो, तो काय मध्ये
बर, एक
हा, रेणुका माता मंदिर.
वासरू तुला सुपर आहे दादा.
बरं एक
21,000 शुभ आकडा आहे. काही बोलायचा नाही आणि काही नाही.
बर ठीक आहे शेठ आहे, ठीक आहे.
ठोका जाऊ द्या, ठोका.
21,000 ला मागताय, 21 आणि 25,000 आपल्याला व्यवहार जमत नाहीये.
21,000 मागते नाही मी बोललो. त्यांना एक शब्द विचारला नाही, विचारलं नाही त्यांना.
ठीक आहे, आता ते मागताय. इच्छापूर्वी मंदिराजवळ जे चांदवड तालुक्यातले.
त्यांचे बैल घेऊन 21,000 मी बोललो, ते 11, 10 आणि 15,000 करत होते.
आता बैलांवर व्हिडिओ मारा, व्हिडिओ घ्या बरं बैलांवर.
शेठ 45,000 म्हणत होते.
ये तिकडे वासरं, या तिकडे वासरं घ्या. व्हिडिओ मारा वासरांवर, घे पुढे तिकडे असं. वासरं बघा, रामश्याम आहे दोघं बी सारखे वासरं आहे. आणा इकडं.
व्यवहार होतो. मनमोकळ्यानं नावावर गेले, त्यांना खर्च आहे. हे बैल तुम्ही मनमोकळ्याने द्या.
बरं शेठ, घ्यायचे मनापासून.
नंतर 4 गिरीक येतील तुमच्या नावावर.
अहो शेठ, तुमचं नाव येईल तेवढ्या करता
हा, नंतर
बरं 45
आम्ही आता सकाळी उठेल का 4 वाजता उठेल मी.
4 गिरीक येतील तुमच्या नावावर.
असं आहे का? 4
मग लवकर या करता
द्या मग.
वाजता उठले, आपल्या नावावर आलेले, 4 वाजता उठलेले.
सगळे डोर आवरून आता म्हशीचे दूध काढून बिडून सगळं आवरून मग.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे शेठ?
हा,
21. बर बरं, 21,000 रुपये द्यायचे.
21,000 शुभ आकडा आहे. त्यांना न विचारता मी बोललो. हे व्यवहार मन मोकळ्याने करा.
बरं, किती म्हणता, किती म्हणता?
त्यांचे बैल घेऊन 21,000 रुपये.
तुम्हाला आम्ही 10,000 करेल, नाही 15 बस, त्याच्यावर रुपये त्याच्यावर
बरोबर. बर, हे बघा,
2 मिनिटात ते कुठे मग?
त्याला वरी
कुठे ते
म्हणून म्हणतो
तेवढं वर
45 वर मी बोललो, अजून त्यांना सल्ला घेतली नाही.
तुम्हाला मनापासून जर घ्यायचे असेल, आजूबाजूला घेतलेलं नाहीये. हा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं नोट आलेली आहे त्यांची.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
बर, हे बघा, त्यांची इच्छा आहे मला 15-20 पाहिजे, माझी इच्छा आहे मला 31-35 पाहिजे.
त्यांची नोट होतपर्यंत नोट दुसऱ्याची घेता येणार नाही. घाबरू नका, घाबरू नका,
घाबरत घाबरत काय आम्ही
व्यवहार हा होणारच आहे.
घाबरून व्यवहार होणार नाही.
आमच्या जमीन नावावर करून घेणार आहे. याच्यात घाबरायचं
हा
घाबरू नका, घाबरू नका.
काय?
बीपी शुगर वाले नाही तुम्ही, घाबरू नका एवढं.
हा, नाही नाही, खेळणारे गडी, खेळणारे गडी सगळे, याच्यात काय एवढं नाही.
हा, हे हा बस मग.
शेठ, हे 21,000 रुपये नाही म्हणते ते.
बर, हा, बरं, 21,000 नाही ना, कोणत्या हिशोबानं?
हे 20,000 रुपये घ्या आणि ठोका द्या, ठोका 20,000 वर.
26,000,
26 ने,
26,000. या पुढे, या इकडे, इकडे पुढे या, नाव
26 ने. या नाव सांगा तुमचं, चला
चला या इकडे.
सांगा,
या इकडे.
चला सांगा.
आपलं नाव सांगा. या इकडे वासरं घ्या.
व्हिडिओ बैल सोबत केला.
बर, या इकडे पुढे या. दादा, 2 महिन्यापासून वेटिंगला होते मुकेश दादांचे.
चला वेटिंग वाल्यांना द्या.
हा, हे बैल आपण देणार म्हणजे देणार त्यांना. आता हा बोला शेठ.
वेटिंग वर आलेल्या माणसाला वापस पाठवू नका.
हा, त्यांना वापस शेठ आपण करणार नाही.
बरं मी काय म्हणतो, ही नोट दिली तुम्ही, मोठी नोट द्या, द्या मोठी नोट.
हे बाजार मोठी नोट द्या.
व्यवहार करा ना.
दादा थोडं थांबा ना, तुमचा आवाज बशी घ्या हो.
वार बशी काय म्हणजे
तुम्ही एक सर बोलायला ना दिनात का?
बर ठीक आहे. बादरपूरून आलेले त्यांना आपण बैल देणार आहे.
मालपूर बादरपूरून आलेले त्यांना छोटू शेटचे बैल द्यायचे.
त्यांना
व्यवहार जरा जवळ आहे. किती सांगितलं शेट तुम्ही
त्यांना 31,000 रुपये बोललो आपण. ते 7 आणि 10,000 म्हणताय आणि बैल त्यांना देणार आहे आपण.
त्यांचे बैल देऊन? हा का हो दादा,
सात सात
7,000 म्हणताय, मागू द्या.
7,000.
जो बैल मागतो हा बैल देऊन
त्यांचे बैल आहे का? बैल देऊन त्यांनी 10,000 सांगितले का?
बरं.
7,000 बोललो.
7,000.
7,000 बोलले. छोटू शेटनी 31,000 सांगितले.
या पुढे या. आज सोडा, आज सोडा.
बरं.
बरं या जवळ जवळ या बरं थोडं.
बर,
शेवट 22 सांगितले त्यांनी.
21,000 बोललो, 21,000 फक्त, 22 पण
21,000.
फक्त 21.
नाही, 21,000.
पण माझं म्हणणं हे मग करायचं का सांगू का?
मुकेश वाघ. हा नाही बोलायचं काम नाही शेठ, फक्त त्यांना नाही होत ना, नाही होत
15वर करायचं.
अरे किती बोललो थोडे द्या मुकेश दादा,
शंभर. मुकेश दादा वडिलांचा हात घ्या. वडील आहे पहिले, अगोदर वडील मग मुलं चिरंजीव.
या बोरा शेठ द्या. किती बोललो थोडे, आपल्या नावावर आल्यावर गिरे.
परत जात नाही तिला माहिती आपल्याला.
मगाशी माझ्या शब्द तुमच्या शब्दाचा अपमान केलेला आहे का मी?
नाही केला, नाही केला आपल्या शब्दा.
2 मिनिटं हे बघा, हे असंच चालू राहणार आहे.
हा बर बर,
आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस
नाही.
नाही नाही, हा बरोबर.
द्यायचं म्हणजे द्यायचं, कोणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं, बरोबर.
हे असं तर चालायचं. बरोबर बरोबर बरोबर.
मला हिसाबा बडील दुसरं बरं काका मी ते सांगेल.
देख तू नाराज होऊ नको, मान नाराज करशील
नाही नाही, नाराज का आडू वापस बी चालला का हो?
हा असं आहे का?
तुम्हाला म्हणा रुसवा नाही आडू. हा असं आहे आपलं आलं.
बरं, किती महिन्यापासून थांबलेले तू?
2 महिना ना.
2 महिन्यापासून वेटिंग वर आहे.
हा, 2 महिन्यापासून थांबलेला आहे.
2 महिने.
हा,
बघा ही भावना, भावना बघा, भावना जिवाळा पा जिवाळा.
आणि हे आपल्याला मनापासून त्यांना द्यायचे.
हा बादर
बर बर.
शुभा
याहींच्या गावाचे ते, याही
हा.
या या,
आमचे तिथले.
बर बर.
असं जरा जरा आवरायचं आहे का?
खरं खरं आवरा, काहीच बोलू नका. 15,000 वर व्यवहार करा. ताप मारा शेठ, मारा ताप.
भाऊ जास्त कमी होऊन जातील, कमी होऊन जातील
नाही नाही तिथला पण नाही भाऊ.
दादा.
मला ऐकत का तू?
हा बोला ना.
2 मिनिटं त्याचा आम्हाला तो ते म्हणाले काय त्या 21,000
पाहुणेला टाईम आहे म्हणून.
अरे तुम्ही ताप मारा
देणार मागू द्या.
त्यातले मी पैसे दिल्यावर येवच त्याची बिली जास्त मी तर
हो.
हा देखा काय म्हणताय शेतकरी, म्हणताय आपण व्यवहार करणार नाही तरी आपण असे बैल आणि आपणही त्यांना अशी टाकून देऊ.
बर बर. घेऊन जाणार.
बरोबर.
बर बर.
त्यांनी 15 देऊ द्या, 20,000 देऊ द्या, फक्त आता भावाचा शब्द गेलेला आहे.
बर
15,100 थाप मारलेली आहे
नाही हो दादा, नाही हो भाऊ तिथला
बर बर.
मागणी बेटा.
दादा.
नाही.
फक्त हा म्हणतास का, हा म्हणतास का? देखा दोन नोट जाता दुसऱ्याकडे.
काय तुम नाव 2 मिनिट तुम्ही अरे मुकेश काही देखू नको, 2-4 हजार रुपये आले त्या 21 म्हण राहतात.
हा चला बरं, धन्यवाद करतात आपण. ठीक आहे, काय अडचण नाही, धन्यवाद करतात.
चार चार जाते का? चार चार जाती वासर आहे मित्रांनो. काय किंमत आहे?
75,000 रुपये.
75,000 रुपये.
सांगायची 81 आहे, 75,000 ला देऊन देऊ. ते मागते, बघू आता कुठे व्यवहार होतो तो.
हा, 75 द्यायचे.
गाडा वक्कर चालू एकदम क्लिअर. काय फिरव रे इकडे, आण रे इकडे.
बोला बोला नाना.
बोला बरं, बोला. 81 तुम्हाला नेमकं ते 55,000ला मागते ते.
मागताय.
55 ला मागताय.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
नाही हो, 55 55 65ला नाही.
मागू द्या, हो मागू द्या, मागू द्या. नेमकं बोला भाऊ, बोला बरं तुम्ही. गेलेला माझा शब्द तुम्हाला 75,000ला. फक्त नेमकं बोला, दोनदा फिरून आले म्हणून तुम्ही तसं नका बोला, काही अडचण नाही. मागा मागा. 61,000ला मागते ते.
61 ला.
61,000.
द्या हो, मागे द्या तर द्या, काय बोलायचे ते द्या.
मागे बी फिरून आले ते, दोनदा आले ते.
हा.
बरं
हो, त्यांना 81 चे 75,000 रुपये सांगितले आपण, ते 61,000ला मागते.
बरं.
ओढरे वासरे इकडे तो चालले.
सगळं पहा, सगळं पहा. नाही.
पा वासर चार चार जाती, गाड्या वगैरे चालू आहे, कंप्लेंट आहे, गरीब आहे बाई माणसाला सोडू द्या, एकदम कंप्लेंट आहे. नेमकं बोला फक्त बस, पहिले देतो तुम्हाला. कोणतं गाव तुमचं?
नाही
न्याडोंगरीचे आहे ते,
या डोंगरेचे.
डोंगरीचे.
न्याडोंगरीचे, नांदगाव तालुका, न्याडोंगरी.
हा.
नाही डोंगरी.
बोला बोला.
बोला भाऊ, हिशोबाने बोला बघ.
द्या हो, मागे द्या आता तुम्ही.
75ला, 74ला,
अरे माझ्या बाहेर
62,000ला मागते ते. भूषण दादा,
62,000ला. हा,
मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो, काही अडचण नाही.
तोच घेतो.
मागू द्या, राग नाही त्यांचा आपल्याला.
बरोबर आहे.
मी बोलतो एक शब्द.
बोला बोला बोला.
हे डबल चक्कर तुम्ही द्यायचे, त्यांनी मी घ्यायचे. जाऊ द्या.
हो, काही काळजी करू नका. शेठचं म्हणणं आहे 66,000ला वासरं ठोकून द्या.
हा हा
मग बोलू द्या. शेठचा सांगायचा विषय आहे का बघ, तुझे 75 74 जाऊ दे, त्यांचे 60
हा.
62ला मागितली जरा, 62ला द्या जरा.
62 जाऊ दे, 66,000 नाही ना. नेमकं बोला भाऊ,
बोललो 62.
नाही, मी बोललो.
पैसे देऊ नका, वस्तू घेऊन जा.
मी काय बोललो नाना तुम्हाला?
नाही हो, तेवढं मागे
द्या 62ला द्या जरा.
66,000 तुम्ही बी द्यायचे.
नाही हो, नाही नाही नाही, नका नका.
बरं बोला बरं. शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण, आडासाठी लगन बोलू नका.
बोला बोला.
का तुम्ही 2000 वाढून दिले.
63ला 65ला नाही, 71,000ला शुभ आकड्याला वासरं देऊ.
नाही नाही नाही.
ओढ रे वासरं पुढे, ए ओढ रे. नाही असं नका मागा, फक्त हे द्यायची 71,000ला घ्यायचे का तुम्हाला?
65ला द्या.
शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण, हाडासाठी लगन मोडू नका फक्त.
दे 65ला
ना दोन दोन जाते, सगळ्या कामात चालू आहे.
बोललो तुम्हाला.
पुऱ्या बाजारात दोन नाही.
द्या, बोललो द्या.
नाही ना, वासरं पाहून मागा ना भाऊ, काही अडचण नाही ना.
मागितले होते, आता तुम्ही वाढवून केले आणखी.
हो मागा तुम्ही, रुपयाला मागा, राग नाही.
बरं मग
तुम्ही 50ला बी मागितले तर काही राग नाही.
राग नाही.
चुकून मागणार नाही तुमच्याकडं, चुकून नाही
हा
डबल चक्का, डबल चक्का.
मागितले द्या.
जाऊ दे, चला यार
नाही ना. शेठचं म्हणणं आहे 66,000ला द्या, त्या 65,000ला मागते. आपण 71,000 सांगितले, 81 चे त्यांना. नेमकं बोला फक्त, हे घ्या तुमची
नाही हो, भाडं नाही त्याला नका
यार.
नोट.
द्या बोलले शेट द्या.
नाही ना, नाही ना, नाही हो शेठ, फक्त जे तुम्हाला राईस प्लेट वाढेल फक्त. ओढ रे वासरे, हे वासरे ओढ रे.
काय
वासरांवर नजर मारा, व्हिडिओ मारा वासरांवर.
नजर मारून पैसे.
हो, वस्तू शिजाईल कोण?
खाऊन जाईल कोण हजारसाठी लगन मोडू नका.
आबा बाबा.
नाही ना, फक्त आम्हाला बस. तुमची नोट आहे तोपर्यंत मला बोलता नाही ना. नाही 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 हो, तुमची नोट आहे तोपर्यंत बोलता येत नाही मला. या घरका मारून या. आत्ताची बाजार चालू झाला, काही काळजी करू नका.
कितीला मागितलं?
66,000ला मागते ते.
66,000.
66,000 न्या डोंगरीचे ते.
हा.
66,000ला नाही ना, 71,000. शुभ आकडा भांड.
71,000.
हो, वासरू विचारता जाती हातात पायात निर्मळ.
रोख उधार नाही, पाधार नाही.
हो, रोखचोकच आहे म्हणून.
पैसे मोजून घ्या.
हो, रोखचोकच आहे ना.
नाव काय आपलं?
बंडू पहिलं.
बंडू पैलवान. कुठले?
नाही डोंगरी.
नाही डोंगरीचे.